नमस्कार मित्रांनो, मी गणेश स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर तुम्ही काल पक्षी पाहिलेत, एक मोठा कोंबडा आणि खूप सारे पक्षी. तर कालच्या व्हिडिओचा हा पार्ट 2 आहे मित्रांनो. म्हणजे हा एक लॉट आहे आणखीन. तर इकडे 1 ते 1.5 महिन्याचे हे पिल्लं आहेत आणि कोंबडी आहे. यामध्ये पण खूप सारे मल्टी कलरचे पिल्लं आहेत आणि साध्या कलरमध्ये पण आहेत. आणि तुम्ही बघू शकता की हे प्युअर आहेत मित्रांनो. कोंबडी पण तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या इकडे काही हॅचरी नाही किंवा आपण हॅचरी मशीनमधून किंवा असं कुठं आपण मशीनमधून पिल्लं वगैरे काढत नाही. तर कोंबडीखाली हे पिल्लं बसवले जातात आणि एकाच कोंबडीला 3-4 कोंबडीचे पिल्लं एकाच कोंबडीमागं लावले जातात मित्रांनो. आणि त्यांना फीड वगैरे देऊन बंदिस्तमध्येच फक्त खुलं असतं मित्रांनो. हे बऱ्यापैकी आतल्या आतच हे खुलं फिरत असतात. तर अशा पद्धतीनं हे पक्षी आपण सांभाळतो. तर ते पक्षी जे आहेत सकाळी तुम्ही पाहिलेले या अगोदरचे, तर त्यामधले काही पक्षी गेलेले आहेत आणि काही पक्षी आहेत आणखीन, तर ते मिळू शकतात. पण त्याचा व्हिडिओ मी दाखवेन, जे अवेलेबल आहेत त्याचा व्हिडिओ दाखवेन. त्यानुसार मग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता मित्रांनो. पण हे एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं की बाबा हा पण एक 2-3 महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर लॉट येणार आहे. म्हणजे ह्या मल्टी कलरचे पिलं खूप सारे आहेत यामध्ये मित्रांनो. मग त्यामध्ये कोंबडी असेल, कोंबडा असेल, खूप म्हणजे खूप सारे आहेत. तर हे पण मिळतात. म्हणजे ज्या लोकांना आता नाही मिळाले ते लोक नंतर 1-2 महिन्यानंतर वेटिंगवरती थांबून हे तुम्ही पक्षी घेऊ शकता. म्हणजे आता विकायला कसा याचा व्यवस्थित भाव येणार नाही, त्यासाठी ते सर बोलले की सध्या मी विकणार नाही सर, हे 1-2 महिन्यानंतर आपण त्यांना पण यांना पण बाहेर काढू. आणि आणखीन काही कोंबड्या अंड्यांवरती बसवलेल्या आहेत मित्रांनो, तर त्यामधून पण काही पिल्लं निघणार आहेत, तर ते पण तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्हाला दुसरा लॉट दाखवेन, तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. तिकडे पण काही पक्षी आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवतो. आता हे मित्रांनो, तर त्यापेक्षा मोठे आणखीन हे आहेत. हे पण याच बॅचमधले, फक्त काही दिवसांचा काही फरक आहे, काही महिन्यांचा फरक आहे. त्यापेक्षा एक महिन्याने हे मोठे असतील मित्रांनो. तर यामध्ये पण काही मल्टी कलर आहेत आणि बऱ्यापैकी जास्त म्हटलं तर आपल्या साध्या गावरान कलरमध्येच आहेत. तर हे पण पक्षी 1-2 महिन्यानंतर विक्रीसाठी अवेलेबल आहेत मित्रांनो. मेल असेल, फिमेल असेल, यामध्ये नरमादी पण तुम्हाला मिळेल. फक्त थोडंसं वेट करा. ज्यांना आत्ता नाही भेटले त्यांना हे पक्षी तुम्ही नंतर 1-2 महिन्यानंतर घेऊ शकता आणि तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता मित्रांनो. त्यासाठी हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास बनवत आहे. आणि त्या पण पक्ष्यांमध्ये मल्टी कलरचे कोंबडे पण जास्त आहेत मित्रांनो, ते पण आहेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन किती आहेत काय नाही ते उरलेले, आणि त्यानुसार तुम्ही ते पण परचेस करू शकता मित्रांनो. तर आहे आणखीन लॉट बऱ्यापैकी, थोडंसं थांबा आणि घ्या. आता हे पक्षी तुम्हाला कसे वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.